हाय फ्रेंड्स, कशा आहात तुम्ही? I hope तुम्ही सगळे ठीक असाल. तर आज आम्ही निघाले आहे माझ्या शेतात. तर फ्रेंड्स, इथे ट्रॅक्टर आला आहे आम्हाला घ्यायला. तर माझी मम्मी आणि आंटी इथे आहेत, ते मागे बसतायत. मी मी पण मा आता पुढे बसते.
ए, मी नाही जाणार.
मला जागा आहे का नाही फ्रेंड्स? मला तुम्हाला एक काय सांगायचं, मी आज नाक टोचलंय. कसं टोचलंय ते मला सांगा. तर हे मला मे मी पण येऊ का?
ए मधुरे, तू तिकडे बस.
तर फ्रेंड्स चला, आता मी सध्या तर ट्रॅक्टरमध्ये बसले.
नाही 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 मी दादा बशी बस.
असेच आम- असतात आमच्या गावी ट्रॅक्टर्स. तर दीदी आहे की आम्ही दोघी रेडी झालो.
इथं खाली बस, तिथं बस.
तिथं ते ते मागे बसलेत.
ए
तर हे पाहू शकता, एकदम छानसं
ए कुठे आहे?
स्प्राईट.
घेतलं.
थम्सअप.
बेस्ट फ्रेंड्स, आम्ही जाऊ ना स्प्राईट, थम्सअप वगैरे सगळं घेतलेलं. ह्यांचं तर आहे इथं. तर फ्रेंड्स, आता आपण जाऊया शेताकडे. आम्ही आता फायनली निघालो आहोत आमच्या शेताकडे. फ्रेंड्स, खूप खास आहे. मी कशी बसले ते माझं मलाच माहिती आहे. तर मागं ते बसले.
ओ हो हो हो.
आम- आम्ही तर सावलीत बसलो, ते उन्हात बसलेत. हे आहे आमचं तुकाई, ते देव आहे. ते पाहू शकता. आता आ- आ- आयुष्य. तिथे आमचं देऊळ आहे, ते पाहू शकता. फ्रेंड्स, आता आम्ही फायनली आमच्या शेतात पोहोचलो आहोत.
भुईमुगावर घालू नका.
उतरू
तिकडून एवढा लांब इकडं आणायचं म्हणून म्हणतो ते तिथनंच भरत आणला असता. तिथनंच भरत आणायला पाहिजे.
ते झालंय.
तिकडच भरत आणला पाहिजे, पण आता हे तर मध्ये मग सगळं.
आजी आहे माझी तिथे.
मग ते इथं रस्ता नाही ना.
तर फ्रेंड्स, आता आपण डिरेक्टली भेटूया भुईमुग काढताना. आम्ही फायनली आलो आहोत इथे. तर हा जो आमचा जो भुईमुग आहे ना, तो आम्ही ह्या ट्रॉलीत भरून आमचे जिथे शेड आहे ना तिथे टाकणार आहोत. तर इथं माझी मम्मी आणि आंटी टाकत आहेत. तर हे असं टाकणार आहोत आम्ही सर्व मिळून. ते खूप मोठी सर आहे, ते सगळं त्यात टाकायचं आहे. तरी पाहू शकता तुम्ही. तर मग आंटीही टाकते, मम्मी पण टाकते. तर तुम्ही पाहू शकता.
मम्मी खूप दिवसांनी शेतात आली.
येस फ्रेंड्स, माझी मम्मी खूप म्हणजे खूप म्हणजे खूप दिवसानंतर शेतात आले. मग तुला कसं वाटतं इतक्या दिवसानंतर शेतात येऊन?
छान वाटतं.
आंटी तर रोजच येते, त्यामुळे आंटीला काय वाटणार? आंटी तुला कसं वाटतं रोज येऊन?
मला रोज येऊन पण छान वाटतं.
<laughs> तर माझी आजी तिथं बसली.
तर हे शेंगा, अहो शेंगा शेंगा बघू शकता तुम्ही.
तर फ्रेंड्स, आज मी आजीचा फेस रिव्हील करणार आहे.
शेंगा बघ.
तर हे पाहू करण्याच्या आधी हे आमच्या शेंगा बघा. तर आपण आजीचा फेस रिव्हील करूया. माझ्या आजीचा फेस कसा वाटला मला सांगा. तर आज आम्ही मी करणार आहे आजीचा फेस रिव्हील. ही आहे माझी आजी.
होय होय.
आजी कशी आहेस?
आजी चांगली.
होय. तर आज मी फायनली होय
आजी आजीचा हात बघ कसं झाले सकाळ धरून उपटून
ते आता एक करावं लागणार की किती बोले पाटलंस.
हिथनं उपटीत नेलं.
होय. तर फ्रेंड्स, तुम्हाला ब- तुम्ही बघितलं असेल माझ्या आजीचा फेस रिव्हील. आई, मी तुझा चेहरा दाखवलाच नव्हता यांना, आज मी दाखवलाय आज. आणि मी आजच नाही तर उद्या मी माझ्या नानांचाही फेस रिव्हील करेल. ही आहे माझी आजी. तुम्हाला कशी वाटली मला सांगा.
त्या धरायचा तसा कवळा फेकायचा, तसं काय जुळवायचं नाही काय.
तर आज मी आजीचा फेस रिव्हील केला. तर आता मी आज नाही तर उद्या करेल मी माझ्या आजोबांचाही फेस रिव्हील. तर ते इथं बसलेत. त्याच फ्रेंड्स, इथून पाहू शकता आभा आहे बघा ना किती छान आहे. आणि ह्याच्यावरती किती सारे कॅरेक्टर्स बनवून येत आहेत माहिती आहे का, एकदम छानसे कॅरेक्टर्स. मम्मी शेंगा दाखव कशा आहेत.
पोरांनो उतरा की, तुम्हाला काय बघा आणले.
तर हे पाहू शकता शेंगा एकदम छानसं. आणि फ्रेंड्स, व्ह्यू तुम्ही पाहू शकता व्ह्यू. तर ये आंटीने आता ड्रेस घातलाय. तर आता आपण हे काम करूया. काम मी जसं जसं काम करेल तसं तसं मी तुम्हाला व्ह्यू दाखवत राहील. तर आता आपण डिरेक्टली भेटूया आपण जेवताना. Bye bye.
तर आपण मगाशी शेंगाच्या लेणी आणलेल्या आपल्या टॉलीमध्ये भरले आणि आता आपण आपल्या शेडमध्ये इथं पलटी करणार आहे. नंतर थोड्या वेळाने आपण शेंगा तोडणार आहे. तर तुम्ही बघू शकता की कसे पलटी करतायत ते. पूर्ण टॉली भरून वेल आणले.
बापू कसं काय एवढा वे- वळवायला इथं?
तर हे फ्रेंड्स, फायनली आता चहा प्यायचं चालू आहे आमचं. आम्ही इथे इथे आमच्या गोट्याकडे आलो आहोत. ते तर ते चालू आहे शेंगा करायच्या. हे आता आम्ही छानसं इथे बसून चहा पिणार आहोत. आलो मी आंघोळ वगैरे करून आले, कपडे चेंज केलेत. फ्रेंड्स, चहा वॉश करावं लागेल.
वाईट असलं तर हो त्या गलासात छान बिस्किट खाय.
इथे चालू आहे चहा वगैरे प्यायचं.
नाही पाक बुडवायला लागला.
तर मी हँडवॉश करते.
बिस्किट खा. हे बघ शेंगा तोडतायत.
ह्या इथल्यासोबत त्यांचं चालू आहे शेंगा तोडायचं. ही तोडत नाही, ही खाते.
हो ना.
सगळं तिथे चालू आहे.
आजीला विचारतो काय कर.
आजी काय करते?
आजीनं बाग मांडे बिंड्या दाखवून.
हो ना. काय बघ कोण आहे? तू बोलतीस होय. मी शेंगा तोडते, तोड लागायला.
तर ते चालू आहे. बघा तिथे किती मोठा ढीक लागला.
तर काय करू बाई आता मांड्या घासल्या.
आपण ना एकदा पार्टी केली होती बघा, पाण्यात भिजलो होतो, ती व्हिडिओच गायब झाला.
तिथे छोटा
अयो, तो कसला मस्त व्हिडिओ होता.
है का नाही? कुठं गायब झाला?
बेंचाय.
मी आपण छान चाय करूया. हं. छानसं शिवायच गेल्या त्या घरात चहा घेऊन.
बाबून त्याला भिजवलं होतं सगळं.
हो, सगळे शिवाय
मी सोडून सगळी भिजलेली.
शिवाय ओला नागडा होता. लय मजा केली आहे ना.
कुठे गेला ग पांडे?
आता
मस्त.
चहाची सुट्टी वगैरे जर झाले.
शेत आहे शेत.
मी आमचं आमच्या इकडं शेत नाही, आमचे खूप सारे शेत आहे. आता मी मला तिथे जायला भीती वाटते, कारण की तिथे साप वगैरे असतात ना, त्यामुळे वाटणारच नाही ॲक्च्युली. म्हणजे ते वेल्स वगैरे आलेत ना, त्यामुळे तर पाहू शकताय कसं आहे हे शेत. मला सांगावे तर इथे आम्ही ऊस लावला आहे. ते हा ऊस आहे, म्हणजे जास्त करून आमचा ऊसच असतो आमच्या इकडे जास्तीत जास्त. आज काही लय काही नसतं आमच्याकडे ऊसाशिवाय.